बंधूंनो आणि भगिनींनो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने आपण संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र माननीय श्री विश्वंभर नारायण काशीद साहेब यांच्याशी. काशीद साहेब, मागच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं की ग्रामीण भागातील लोकांनी भूजल पातळी वाढीसाठी काय केलं पाहिजे, परंतु भूजल पातळी वाढवणं हे काय ग्रामीण भागाचंच काम नाही, हे सर्वांचं काम आहे. शहरी भागामध्ये सुद्धा कोणते प्रयत्न करता येतील की ज्यामुळं शहरामध्ये सुद्धा भूजल पातळी वाढली जाईल?
चांगला प्रश्न आहे.
हं.
तसं पाहिलं तर ग्रामीण भागापेक्षा शहरी लोकांना पाणी जास्त लागतं.
हं. जास्त लागतं. हां.
म्हणजे माणशी पर माणशी पर डे ग्रामीण शहरी माणसाला शंभर लिटर पाणी जादा लागतं.
हं. हं, हं, हं.
मग चाळीस लिटरमध्ये त्यांचं बघता याला एकशे चाळीस लिटर लागतं आपल्याला जवळजवळ शहरी लोकांना.
हं, हं, हं.
आणि तशाप्रमाणे वॉटर सप्लायचं आपल्याला नियोजन करावं लागतं.
हं.
शहरी लोकांना एकच आहे की नळानं पाणी येतं एवढंच माहिती, त्याला माहीत नाही की ते पाणी कुठून येतं, काय करावं लागतं, त्याचं व्यवस्थापन कसं करून आपल्यापर्यंत कसं पोचलं आहे याची काय, त्यामुळे तो नीट वापरत नाही.
हं. हं. हं.
लिकेजेस असतील, पाईपलाईन लिकेजेस असतील, ह्या सगळ्यात त्याचं ते दुर्लक्ष असतं. म्हणजे पाणी वापरावर शहरी भागाचं असं माझं तर मत आहे की दुर्लक्ष, त्यामुळे पाणी खूप वापरतो.
हं.
आपलं जवळजवळ आता पुण्याची काही धरणं आहेत ती नुसती पिण्यासाठीच ठेवावं लागायला लागली, शेतीला वापरताच येत नाही ती.
बरं, हां. हो, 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 हो.
म्हणजे इतका वापर शहरी भागाचा आहे. आणि तो खरं म्हणजे मग शहरी भागात आपल्याला सुद्धा पाणी ग्रामीण भागासारख्या भूजल पातळी वाढवता येते.
हं, हं, हं.
शोषखड्डे आहेत, पुनर्भरण आहे, वरती छतावर पडणारं सगळं पावसाचं पाणी ते सगळं आपल्या त्या त्या सोसायटी आहेत त्या सगळं घेऊन आपण शोषखड्ड्यातनं भरून भूमिगत बंधारेसुद्धा काढून त्यात पाणी साठवू शकतो आणि ते रिचार्ज करू शकतं. ते बोरला आपल्याला पाणी भरपूर मिळू शकतं. म्हणजे तुम्हाला नळाचं पाणी इतके वापरायची गरज नाही. ह्या अशा पद्धतीनं आपण ते शहरीसुद्धा माणसं प्रयत्न करून जर ती माणसाची इच्छा झाली, सावली पाहिजे, मग तुम्हाला झाडी वाढवता येते.
हं, हं, हं.
शहरी पण आपण झाडी बरीच रिकामी जागा असतात, सोसायटी जागा असतात, ओपन स्पेस आहेत, तिथेसुद्धा खड्डे काढले पाहिजे, त्यात पाणी साठवलं पाहिजे, त्याला बंडिंग केलं पाहिजे.
ओपन स्पेस असतात.
हे जे दिसून येत नाही शहरी भागामध्ये, पण शहरी भागातल्या ज्या मोकळ्या जागा आहेत, ज्या काही विकासक कधी करेल ते करेल, लोकांची प्लॉटिंग पाडून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाण्यासाठी स्टोरेज का वाढवता येईल, पण ते आपण वाढवत नाही.
हं, हं.
किंवा झाडाचं ला जे वृक्ष लागवड व्हायला पाहिजे ती लावत नाही, ग गवताचा प्रकार व्हायला पाहिजे तो आपण लागवड करत नाही. म्हणजे जे आच्छादन व्हायला पाहिजे, सावली पाहिजे, ते करत नाही शहरी लोक.
हं.
आणि मग शहरी लोकांना पाण्याची गरज आहे, पण त्यातनं जे जे आता पुनर्वण जे जे करतायत सध्या ते खूप अतिनगण्य आहे.
हं, हं.
जे पाणी पुनर्भरणाचा जो तुलनात्मक खूप कमी आहे, वृक्ष लागवड पण कमी आहे, रिकाम्या जागा खूप आहेत की तिथं ते इव्हन नगरपालिका सोडून द्या, सामाजिक संस्था पण आपल्याकडे फार थोड्या प्रकारात करतात, प्रसिद्धीपुरतं होऊन जातं.
तुलनात्मक खूप कमी आहे. हं. हं. खूप आहे सर. हं.
आणि तो काम जे वाढायला पाहिजे पुनर्भरणासाठी फायद्यासाठी शेती जी लावली पाहिजे झाडी, ती आपण लागवड करत नाही अजून.
हं. हं, हं, हं. हं.
तिकडं लक्ष नाही, संवर्धन तर नाही, लागवड केली जाते, तीन कोटी झाडं लावली त्यातली अर्धा कोटी पण जिवंत नसतात.
नाही, नुसतं वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन पण केलं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे ते असं नको आहे, ते झाड उंच आणि झाडे मोठी झाली तरच ती पावसाला उपयोगी पडतात.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे जीवन त्यामुळे ते पाणी जिरवणं जिरवतात. मग शहरी भागात जे पाणी वाहून जातं आहे ते आपल्या बंगल्यात, प्रत्येकाच्या बंगल्यामध्ये, बंगले असू दे, सोसायटी असू दे, त्यात ते वर्षभर लागलेलं स्टोरेज करू शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
पूर्वी किल्ल्यावर करू शकत होते शिवकालीन, वर्षभर लागणारा जेवढे लोक आहेत तेवढ्यात पण पाणी पुरायचं.
हं, हं, हं.
मग आपण का आता आपण तेवढं करत नाही शहरी भागामध्ये. तर शहरी भागात त्याच्यावर आपल्यावर हे टाकी मिळते आणि पाणी मिळतं एवढंच माहीत आहे ते.
हं. हं.
पण त्या पाण्याचं आपल्याला उद्या कमी पडणार आहे, लोकसंख्या अजून वाढली, शहरं वाढली, विस्तारीकरण आणखी डबल झालं, तर मग तुम्ही पाण्याचं काय करणार? तुम्हाला पाणी कारण आपल्याकडे तुम वाहून गेलं, तुमच्याकडे तर पाणीच नसणार आहे. आणि मग तुम्ही एक दिवसाआड पाणी, दोन दिवसाआड, चार दिवसाआड, आता मराठवाड्यामध्ये भयंकर पाण्याचं शॉर्टेज आहे, दोन दिवसाआड चार दिवसाआड पाणी येतं, मग ते भागत नाही.
हं, हं, हं.
मग तुम्हाला टँकरनं घे, कुठनं तर घे, विकत आज पाणी घ्यावं लागतं. जे नॅचरली सोर्सेस आहेत ते विकत घ्यायला लागू नये शहरी भागातसुद्धा.
हं, हं. हं.
तर शहरी भागातच त्याचं अडवणूक करणं आणि पुनर्वापर करणं. इव्हन आपण जे आता जे घाण आहे गटारीत आहे, पाणी नदीत तसंच सोडून देतो, त्याचा पुनर्वापरही करता येतो, पण तो पुनर्वापर करत नाही त्याची, किंवा कारखाने करत नाहीत, ई टी पी प्लॅन्ट वगैरे असतात ते ते आपण उभा करून त्यातनं पाणी वापरायला पाहिजे शहरी लोकांनी, ते शहरी लोकं वापरत नाहीत.
हं. हं, हं.
आणि ते वापरलं तर इव्हन शेतीला तो पाण्याचा पुनर्वापर आहे ते शेतीला द्यावं आणि शेतीचं पाणी इकडे वापरावं. पण इथं पाणी जे जिरवता येईल लोकांना ते त्या प्रमाणात जिरवलं जात नाही. शहरी लोकांनी सुद्धा ग्रामीणसारखा मग चर असतील, म्हणजे नुसता पा पाण्याचा उपसा करून क्षार वाढतात मग त्यात, आणि मग ते बो बोरला आर्सेनिक आणि फ्लोराईड असे राहण्या रासायनिक विषारी घटक मिसळतात आणि त्यामुळे ते आजार वाढतात. शहरी लोकांचं जे आजार वाढत आहेत ते आजार वाढायला कारण बोरचं पाणी आहे, काही ठिकाणी जर नळाचं पाणी नसेल तर मग ते पाणी वापरतो आपण, ते पाणी डायरेक्ट वापरायला योग्य नसते ब बोर पातळी खाली गेल्यामुळं.
हं, हं, हं.
आणि मग त्या वेगाने पडणारा पाऊस जसा सोबत पाणी वाहून नेतो तिथं, तो शहराला पण लागू पडतं. म्हणजे शहरामध्ये ज जमिनीत झाडं आणि गवत नसल्यामुळे ते पाणी रिकाम, म्हणजे आपलं भांडं रिकामं राहतं, पाण्याचं भांडं शहरी भागातलं आहे ते रिकामं राहतं आणि बांधकामं झालेली असतात.
हं, हं, हं.
रस्ते डा कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण आणि त्यांचं पाणी वाहून जातं. ते पाणी पूर्ण स्टोरेज करून वापरायला पाहिजे.
हं, हं, हं.
त्याच्यातसुद्धा छोटे छोटे बारके बंधारे जे गटारी नाला वाहतील ते अडवून भूजल पातळी कशी वाढेल आणि प्रदूषित कमी होईल म्हणून पाण्याची, कारण भूजल पुनर्वापन केलं तर पाण्याची प्रत सुधारते. ते जे विषारी घटक आहेत ना ते कमी प्रमाणात दिसतात आणि आजार वाढणार नाहीत. म्हणून भूमिगत बंधारे, त्याला गाव तलाव, वळणीचा बंधारा, दगडी बंधारा, इतर पुनर्भरण शहरी लोकसुद्धा करू शकतात आणि ते करायला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि शहरी लोकांनी केलं तर त्यांची पाण्याची रिक्वायरमेंट त्याच्यात भागू शकते. हा त्यातला भाग आहे महत्त्वाचा.
म्हणजे ग्रामीण असो किंवा शहरी असो, प्रत्येक नागरिकांना आजच्यापुरतं विचार न करता पुढच्या पिढीसाठी तरी भूजल हे व्यवस्थापन केलं पाहिजे, जल व्यवस्थापन केलं पाहिजे आणि भूजल पातळी वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर, न करेक्ट. पुढच्या वाढवली पाहिजे, नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही.
हां, नाहीतर पुढची पिढी आपल्याला नक्कीच माफ करणार नाही. धन्यवाद साहेब.